जवळजवळ 3-4 नगरपालिका निवडणुकांच्या वेळेला खोपोली मंडलाचे अध्यक्षपद माझ्याकडेच होते. आमची ताकद फारशी नव्हती, त्यातच भाजपा शिवसेना अशी युती असे. मग जागा वाटपाच्या बैठका असत. शिवसेनेच्या वतीने एकदा त्यावेळेचे त्यांचे आमदार आणि कार्यकर्ते आणि आम्ही भाजपचे प्रतिनिधी अशी बैठक खोपोलीच्या रेस्ट हाऊसमध्ये घेण्यात आली होती. जागा वाटपात त्यांच्यात आणि आमच्यात खेचाखेच वादावादी होण्याऐवजी तालुक्यातला एक कोणीतरी शिवसेना कार्यकर्ता त्यांच्याच आमदारावर चाकू घेऊन धावलेला होता. मग काय, बैठकीचे 12 वाजले. सतत शिवसेनेला धरून राहून आम्ही वाढणार कसे, आम्हाला स्वतंत्र निवडणुका लढवू द्या असा आग्रह धरायला आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांची भेट घेतली. त्यांनी आमचे म्हणणे साफ धुडकावून लावले. अरे तुमचं एक तरी ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक आहे काय, असे विचारून त्यांनी आम्हाला निरुत्तर केले. एकदा तर त्यांनी सरळ शेतकरी कामगार पक्षाशी युती करा आणि ते देतील तेवढ्याच जागा लढवा असाही सल्ला दिला होता. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आम्ही कायमच इमानईतवारे शिवसेनेच्या उमेदवारांच्याच पालख्या वाहत राहिलो. एकदा आमच्या अगदी जवळच्या पतित पावन संघटनेच्या झुंजार कार्यकर्त्याचा खून झाला. त्यावरून शिवसेनेने त्यावेळेस असलेल्या आमदाराला उमेदवारी देऊ नये म्हणून संघ परिवारात मोठा उद्रेक होता. खोपोलीतील एक व्यापारी हितचिंतक एकदा मला म्हणाले की याबाबतीत शिवसेनेच्या एका बड्या सर्वोच्च नेत्याला भेटायला त्यांच्या चौक कर्जत रस्त्यावरील फार्म हाऊसवर जाऊया. त्यांचे माझे अगदी घरगुती संबंध आहेत, पण मी त्या प्रस्तावाकडे साफ दुर्लक्ष केले, कारण तिथे पायाला हात लावून मुजरा करणे वगैरे मला खूप अवघड गेले असते. रायगड जिल्हा हा पक्षाच्या राज्य प्रदेश कार्यकारिणीच्या खिसगणतीतही नव्हता, त्यामुळे पक्षाकडून निधी असा कधी आमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रश्नच नव्हता. एक मात्र खरे, गोपीनाथ मुंडे साहेब असू देत, प्रमोदजी महाजन असू देत, प्रकाशजी जावडेकर असू देत, अशा कोणालाही आम्ही मुक्तपणे भेटू शकत होतो. सेना भाजपा असे युतीचे सरकार महाराष्ट्रात आले तेव्हा आम्ही खोपोली मंडलाच्या कार्यालयाचे उद्घाटन त्या सरकारमधील उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे साहेबांच्या हस्ते घडवून आणले होते. पदर खर्चाने आम्ही या उठाठेवी करत होतो. पक्ष सांगेल त्या आंदोलनात भाग घेत होतो. महागाई विरुद्ध रस्ता रोको असू देत, मुंबई ते पुणे मानवी साखळी आंदोलन असू देत, आम्ही त्या सर्वात हिरिरीने भाग घेत असू. त्यापैकी महाआरती प्रकरणातील कोर्ट केसची चित्तरकथा मी इतरत्र वर्णन करणार आहे. विविध निवडणुकांच्या निमित्ताने माझ्या एक गोष्ट नीट लक्षात आलेली होती. उमेदवारी मागणाऱ्या आमच्या एकाही कार्यकर्त्याचे आपापल्या वॉर्डात कोणतेही लक्षणीय असे सामाजिक किंवा राजकीय काम नव्हते. महत्वाकांक्षा मात्र मोठ्या होत्या. मी पक्षाचा जुना निष्ठावंत कार्यकर्ता आहे एवढेच बिरून मिरवून त्यांना पक्षाचे तिकीट हवे होते. महत्वाकांक्षेला कष्टाची जोड नसेल तर कसे होणार? दर नगरपालिका निवडणुकीत त्याच त्याच गोष्टी करून वेगळे काही घडेल असला आशावाद बाळगण्याचा मूर्खपणा आम्ही आज तागायत करत आलो आहोत. निवडणुकीनंतर होणाऱ्या मंडलाच्या सभेत तेच तेच पोस्टमार्टेम आणि पदाधिकारी यांना जाब विचारणे, पराभवाचा त्यांच्यावर ठपका ठेवणे असले नेहमी सोपस्कार नेहमीच घडत आलेले आहेत. असो, स्वतःच्या कुवतीवर निवडून येऊ शकतात असे फक्त श्री मांगीलाल शेठ जाखोटिया आणि श्री सोहनराज शेठ राठोड हे दोघेच जण होते. सोहनराज शेठ यांनी मात्र एकदा भीम पराक्रम केला होता. भाजपाचे ते एकमेव नगरसेवक होते आणि तरीही ते मोठ्या हिकमतीने खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाले होते. मी त्यांच्या मानाने वयाने आणि अनुभवानेही लहान कार्यकर्ता होतो, पण अध्यक्ष म्हणून ते मला नेहमी मानाने वागवत असत. इतर कोणी माझ्यावर पक्षांतर्गत हल्ला चढवला तर ते ठामपणे माझ्या मागे उभे राहत असत. 2017च्या आसपास झालेल्या खोपोली नगरपालिका निवडणुकीची कथाही अशीच रंजक आहे. पुण्याला राहायला गेल्यामुळे खरे तर मी आता खोपोली मंडलात साधा सदस्य होतो. मंडलाचे पदाधिकारी यांची निवड करायची होती. निवडणुकीच्या निमित्ताने लोकांसमोर एखादा वेगळा चेहरा अध्यक्षपदी असावा अशा हेतूने कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू झाली. सहसा ही निवड सर्वसंमतीने व्हावी अशी प्रथा आहे, तरीही अध्यक्षपदासाठी 3-4 जण सरसावलेले होते. त्यातील एका उत्सुक संभाव्य अध्यक्षाला मी सहज विचारले, तुलाच का अध्यक्ष करावे? यावर त्याचे उत्तर होते, मी माझ्या व्यवसायामुळे खूप समाजकार्य करतो, मी पक्षाला लागणारा खर्च करू शकतो, मी पगारी माणसे नेमून माझी जबाबदारी पार पाडू शकतो. हा उमेदवार म्हणजे जिल्हा अध्यक्षांच्या मर्जीतला होता आणि त्याला अन्य पक्षातून भाजपात नव्याने आलेल्या आणि नंतर अन्य पक्षात पळून गेलेल्या एका एकदम फायरब्रँड कार्यकर्त्याची फूस होती. मला या अगोदर कथन केलेली जिल्हाध्यक्षाची निवडणूक आठवली. मला खूप संताप आला. रागाच्या भरात मी म्हणालो, हीच जर आवश्यक पात्रता म्हणायची असेल तर हे सगळे मी सुद्धा करू शकतो. आणि शहर अध्यक्षपद निवडणुकीने एकदम वेगळेच वळण घेतले. सर्वजण मला म्हणाले, मग निदान नगरपालिका निवडणुका होऊ जाईपर्यंत तरी तुम्हीच अध्यक्ष राहा ना.
नाईलाजाने मला अध्यक्षपद घ्यावे लागले. माझ्या अध्यक्षपदी नियुक्तीवर शिक्कामोर्तब करायला जिल्हाध्यक्षांनी बरेच दिवस घालवले आणि खरेच मी मंडळाचा अध्यक्ष आहे की नाही असा सस्पेन्स वाढवला. अगदी नगरपालिका निवडणूक जाहीर होईपर्यंत तो चालू ठेवला. उरणचे एक वजनदार नेते सुद्धा यात सामील होते आणि हे सगळे प्रकरण अगदी राज्य प्रदेश कार्यकारिणीपर्यंत आणि राष्ट्रीय कार्यकारिणीतील एका सरचिटणीसापर्यंत गेले होते म्हणे. पुढे जाऊन राज्य प्रदेश कार्यकारिणी अध्यक्षांनी, बहुतेक माननीय श्री दानवे साहेब यांनी या सगळ्यांच्या आवतणाला वाटाण्याच्या अक्षता लावल्या असेही माझ्या कानावर आले होते. खोपोली मंडलातले हितशत्रूही आगीत तेल ओतण्याचे काम करत होते, इथपर्यंत ठीक आहे. पण माझे एक जुने बालपणापासूनचे मित्र आणि पक्षातील घनिष्ठ सहकारी हे पत्नीसह वर्तमान मेहून मला अध्यक्षपदावरून दूर करावे म्हणून जिल्हाध्यक्षांच्या भेटीला गेलेले होते असे सुद्धा मला समजले. अंतर्गत राजकारण किती खालच्या पातळीवर जाऊ शकते हे सामान्य कार्यकर्त्यांना ठाऊक व्हावे इतकाच या लिखाणाचा हेतू आहे. शेवटी हे राजकारण आहे, मला कोणालाच दोष द्यायचा नाही. माझी वृत्ती ही कायम विथ मॅलाइस टू नन, कोणाबद्दलही मनात आकस नाही अशीच होती आणि राहील. मी आधीच ठरवल्याप्रमाणे त्या नगरपालिका निवडणुकीचे मतदान संपताच त्याच संध्याकाळी माझा मंडल अध्यक्षपदाचा राजीनामा जिल्हाध्यक्षांना ईमेलद्वारे पाठवून दिला. त्या निवडणुकीत खोपोली मंडलाचे पालकत्व माजी खासदार पनवेलचे श्री रामशेठ ठाकूर साहेबांनी आपणहून मागून घेतले होते. त्यामुळे निधीची आणि निवडणूक कार्यालय चालवण्याची किंवा त्यासाठी लागणाऱ्या आयात मनुष्यबळासह ददात अशी कोणतीच नव्हती. अर्थातच उमेदवारांची निवड वगैरे बाबतीत हे पालक आणि पनवेलचे कार्यकर्ते यांचाच वरचष्मा होता. खूप मोठा गाजावाजा करून अगदी तेव्हाचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी जाहीर सभा घेऊन आम्ही ती निवडणूक लढवली. आयात केलेले 3 माजी नगरसेवक उमेदवार वगळता आणखी कोणीही निवडून येऊ शकले नाही आणि निवडून आलेल्यांपैकी 2 तर थोड्याच काळात आमची साथ सोडून त्यांच्या स्वगृही पळून गेले. तिसऱ्याबद्दल हल्ली माझा काही संपर्क राहिलेला नाही. मग काय, पुन्हा आढावा बैठक, निवडणुकीतील अपयशाबद्दल कार्यकारिणीची कान उघडणी आणि दोषारोपांची फैर. मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेत अध्यक्षासह प्रमुख कार्यकर्त्यांना डावलले गेल्याची खदखदही बोलून दाखवण्यात आली. मी माझे निवेदन केले. मित्रांनो, एखाद्या गरीब घरातल्या उपवर मुलीच्या लग्नाचा सगळा खर्च तिचा एखादा श्रीमंत मामा किंवा काका करतो. त्यामुळे मग लग्न समारंभात मानाचा फेटा अशा तालेवार काका मामालाच बांधतात ना. मग आपले हे मामा आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी आपलेच घोडे पुढे दामटून मिरवून घेतले, त्यात वेगळे काय घडले? पण अशा काका मामांवर आपण जोपर्यंत अवलंबून राहू तोपर्यंत असलाच अपमान सहन करण्याची सवय लावून घ्या. सभा एकदम चिडीचूप झाली.
पक्षकार्यातून मला कोणती जर मोठी देणगी मिळाली असेल तर ती म्हणजे वेगवेगळ्या स्तरातून आलेल्या, समाजाच्या विविध घटकांतून आलेल्या तरुण, समवयस्क, ज्येष्ठ कार्यकर्त्यांबरोबर त्यांच्या जहाल मवाळ स्वभावाशी जुळते घेत राहूनही फारसे मतभेद झाल्याशिवाय माझे विचार त्यांना पटवून देण्याचे शिक्षण, सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या अपेक्षांचा विचार करून कार्य पुढे कसे न्यावे याची शिकवण मला त्यातून मिळाली. हेमंत नांदे, मांगीलाल शेठ जाखोटिया, विठ्ठलराव शहासने, अशोकराव टिळक, श्री वामनराव दिघे व त्यांच्या पत्नी, सतीश रावळ, ध्रुव मेहेंदळे, अजित आपटे, दिलीपराव निंबाळकर, विजय तेंडुलकर, राजेंद्र शेटे, सुरेश दिघे, दिलीप पवार, संभाजी नाईक, संजय कचरे, खेडेकर, परुळेकर, अनेक महिला कार्यकर्त्या, किती किती म्हणून नावे सांगू. अनेक अनेक कार्यकर्त्यांचे पाठबळ आणि खंदे समर्थन मला मिळाले. त्यामुळेच पक्षातील जबाबदारी मला पार पाडता आली. संघ परिवारातील मीनाताई बाम, राजेंद्र येरुणकर, बाबा खेडेकर, वसंतराव नामजोशी, संघ स्वयंसेवक या सर्वांनीही मला वेळोवेळी सांभाळून घेतलेले आहे. मी या सर्वच जणांचा खूप ऋणी आहे. विस्तार भयास्तव सगळी नावे येथे सांगत नाही. बऱ्याच जणांच्या नावाचा उल्लेख राहून गेला आहे. याबद्दल ते सर्वजण मला उदार मनाने क्षमा करतील अशी अपेक्षा आहे. अजूनही जुने नवे कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहे. कधीही भेटले तरी कायम आदराने बोलतात, मानाची वागणूक देतात. आणखी काय हवे? इतक्या कमाईवर मी खुश आहे आणि समाधानीही आहे. साहित्य आणि संगीतविषयक अनुभव. साधारण 1970-71चे सुमारास खोपोली गावात उन्हाळ्याच्या सुट्टीत अभिज्ञान व्याख्यानमालाही बहरलेली होती. समाज मंदिर पटांगणावर उत्तमोत्तम लेखक, विचारवंत, समाजकारणी यांची व्याख्याने होत असत. ब्राह्मण सभा आशा खाडीलकर, अजित कडकडे अशा प्रसिद्ध गायकांच्या मैफली आयोजित करत असे. कर्जतला कॅमलिंगचे दांडेकरही दसऱ्याच्या दिवशी मोठमोठ्या गायकांना निमंत्रित करत असत. या सर्वातूनच आमचे राजकीय, साहित्यिक आणि सांगीतिक प्रबोधन झाले. या विश्वाची आम्हाला तोंडओळख झाली असे म्हणायला हरकत नाही. खोपोलीच्या व्याख्यानमालेत झालेला एक किस्सा अजूनही आठवतो. मुस्लिम सत्यशोधक समाजाचे एक नेते हमीद दलवाई यांचे व्याख्यान होते. व्याख्यान झाल्यावर प्रेक्षकातील एक जरा ऐटबाज आणि आयरट कुर्रेबाज व्यक्तिमत्व उभे राहिले. त्यांनी विचारले, हिंदूंना द्विभार्या प्रतिबंध आणि मुस्लिमांना मात्र चार चार बायका करता येतात, यावर तुमचे मत काय आहे? दलवाई साहेब हसले. ते म्हणाले, तुमचा प्रश्न चांगला आहे, फक्त त्यात मुसलमानाने दुसरे लग्न केले की पहिल्या बायकोची अवस्था काय होते, तिसरे केले की पहिल्या दोन बायकांची परवड होते का, अशी आस्था दिसली असती तर आनंद झाला असता. मला या प्रश्नामध्ये तुमच्या त्यांना तेवढी गंमत, मग आम्हालाही का नको अशी असूया दिसते आहे.
आता सार्वजनिक गणेशोत्सव. आम्ही मित्र साधारण 10वी 11वीत असू. आमच्या भागातला सार्वजनिक गणपती वरच्या विठोबाच्या देवळात बसवत असत, बालमित्र गणेश मंडळ या नावाने. अगदी लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या दिवसापासून हे मंडळ अस्तित्वात असेल. अजूनही तो गणपती वरच्या खोपोलीतील वीरेश्वर मंडळ बसवते. तर या मंडळाचे जुने जाणते आणि आमच्यात गणपतीची आरास, पूजा, नैवेद्याची सुद्धा चाललेली हेळसांड, आयोजित होणाऱ्या कार्यक्रमांचे स्वरूप यावरून काही मतभेद झाले. ते लोक हे मंडळ आमच्या ताब्यात द्यायला तयार नव्हते. शेवटी आम्ही लोकांनी एकत्र येऊन अभिनव मित्र मंडळ या नावाने दुसऱ्या ठिकाणी सार्वजनिक गणपती बसवायला सुरुवात केली. अलीकडची या गणपतीची ओळख खोपोलीचा राजा अशी आहे. तर या गणपती मंडळाचा मी सुद्धा एक फाउंडर मेंबर होतो. गेल्या 15-20 वर्षात माझी या उत्सवातील हजेरी कमी कमीच होत गेली, पण ओढ आणि प्रेम मात्र अजूनही तसेच आहे. आजही मिरवणुकीला गेलो तर मंडळाचे तरुण आणि लहान कार्यकर्ते मिरवणूक सुरू करायचा नारळ वाढवायचा मान मलाच मोठ्या बहुमानाने देतात. वर्षभरात अधूनमधून होणाऱ्या महाप्रसाद कार्यक्रमाला जायचा योग आला तर मोठ्या आदराने आणि आग्रहाने सरबराई केली जाते. कालमानानुसार या मंडळाच्या कार्यपद्धतीत बदल होत गेलेले आहेत. त्यामुळे मंडळाच्या सदस्यांनी स्वतः वर्गणी काढून पदर खर्चाने उत्सव साजरा करावा. मंडळाच्या पूजा आरत्या शास्त्रोक्त पथ्य पाळून आपल्या हिंदू धर्माची शान आणि आदर वाढवतील अशा असाव्यात. मिरवणुका धांगडधिंगा टाळून आदर्श पद्धतीने काढण्यात याव्यात. समाजात आणि शहरात आणि राज्यभरात आपल्या मंडळाचा लौकिक आदर्श सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असा व्हावा अशी मनापासून इच्छा आहे. पाहूया कितपत प्रतिसाद मिळतो तो. आता माझा एक पूर्णत्वास न गेलेला एक प्रकल्प, साप्ताहिक सुसंस्कृत भारत. वकिलीच्या शेवटच्या वर्षाचे शिक्षण घेत असताना मी भाऊ कुंटे यांच्या साप्ताहिक जिद्दमध्ये काही कायदेविषयक लिखाण करत असे. ते साप्ताहिक मी चालवावे अशी भाऊंची इच्छा होती, पण नव्यानेच वकिली व्यवसाय सुरू केलेला असल्यामुळे ती जबाबदारी मी घेतली नाही. वकिलीत स्थिरस्थावर झाल्यावर सामाजिक कार्य करताना उपयुक्त व्हावे म्हणून मी सुसंस्कृत भारत नावाचे एक साप्ताहिकही काढले होते. पण सातत्याचा अभाव आणि पुढे जाऊन आलेली कोविड महामारी या कारणाने ते लवकरच बंद पडले. पुन्हा नव्याने असा काही उपक्रम करण्याचा विचार अधूनमधून डोकेवर काढत असतोच. कोणास ठाऊक, कोणीतरी ही मशाल आपल्या हाती घेऊन इतरांना मार्गदर्शन करेलही.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.